भारतामध्ये सहकारी संस्थांचा इतिहास अत्यंत समृद्ध आणि कार्यक्षम मानला जातो. ग्रामीण भागातील लोकांनी सामूहिक सहभागातून अनेक दशके शेती, बँकिंग, साखर कारखाने, दूध व्यवसाय आणि इतर उद्योग यशस्वीपणे चालवले आहेत. मात्र गेल्या काही वर्षात सहकार क्षेत्र अनेक अडचणीत सापडलं आहे. आर्थिक तुटवडा, अपारदर्शक कारभार आणि वाढता राजकीय हस्तक्षेप ही मोठी आव्हानं उभारली आहेत. या पार्श्वभूमीवर 25 जुलै 2025 रोजी केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्या नेतृत्वात केंद्र सरकारने राष्ट्रीय सहकार धोरण 2025 जाहीर केलं. या धोरणाचा उद्देश 2045 पर्यंत सहकार संस्थांना मजबूत करणे, रोजगार निर्माण करणे आणि सहकार क्षेत्राचा देशाच्या GDP मधील वाटा वाढवणे हा आहे, असं शाह यांचं म्हणणं आहे. या धोरणात डिजिटलायझेशन, कायद्यात सुधारणा, सहकारी विद्यापीठ, मल्टीस्टेट संस्था यांसारख्या उपायांचा समावेश आहे. विशेषतः महाराष्ट्रासारख्या राज्यात जिथं सहकारी चळवळ हा मोठा इतिहास आहे, तिथे या धोरणांचा परिणाम कसा होईल हे महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या सविस्तर गोष्टी जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. 29 जुलै 2025 पर्यंत भारत सरकारने सहकार क्षेत्राला बळकटी देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमित शहा यांच्या नेतृत्वात जाहीर झालेलं राष्ट्रीय सहकार धोरण 2025 केवळ एक धोरण नसून ग्रामीण भारताच्या आर्थिक पुनर्बांधणीचं एक दृष्टीपूर्ण नियोजन केलेलं आहे. या धोरणाचा मुख्य उद्देश 2045 पर्यंत ग्रामीण भागात रोजगाराची संधी वाढवणं, सहकार संस्थांना सक्षम बनवणं आणि देशाच्या GDP मध्ये या क्षेत्राचा वाटा वाढवणं आहे. हे धोरण सामान्य माणूस केंद्रस्थानी ठेवून तयार करण्यात आलं आहे, असं शाह यांनी जाहीरपणे सांगितलं आहे. या धोरणात अनेक महत्त्वाचे मुद्दे समाविष्ट आहेत. कृषी सहकारी संस्था अधिक प्रभावी करणे, मल्टीस्टेट सहकारी संस्थांना राष्ट्रीय स्तरावर काम करण्यासाठी प्रोत्साहन देणे, सहकारी विद्यापीठांची स्थापना आणि संस्थांचं डिजिटलायझेशन करणे. यासोबतच कायदेशीर सुधारणा, पारदर्शक प्रशासन आणि ईज ऑफ डुईंग बिझनेस म्हणजेच व्यवसाय सुरू करणे, चालवणे आणि वाढवणे सोपं आणि सुलभ करण्यासाठी सरकारने दिलेली नियमांची, परवानगींची आणि प्रक्रियेची सोय यावर विशेष भर दिला गेला आहे. या सगळ्यामुळे सहकारी संस्था फक्त आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार नाहीत, तर त्या अधिक आधुनिक, खुल्या आणि स्पर्धात्मक देखील होतील, असा विश्वास व्यक्त केला जात आहे. महाराष्ट्र, विशेषतः पश्चिम भाग हा सहकार चळवळीचा गड मानला जातो. गेल्या अनेक दशकांपासून येथे साखर कारखाने, दूध संघ, सहकारी बँका आणि पतसंस्था या माध्यमातून ग्रामीण अर्थव्यवस्थेला दिशा मिळाली. मात्र गेल्या काही वर्षात ही सहकारी संस्था आर्थिक अडचणीत सापडली आहे. सध्या राज्यातील 200 पेक्षा जास्त सहकारी साखर कारखान्यांपैकी किमान 40 तोट्यात चालले आहेत. 25 ते 40% दूध संघ व पतसंस्थाही आर्थिक संकटात आहेत. अशा वेळी हे नवीन धोरण त्यांच्या पुनर्बांधणीसाठी संधी निर्माण करू शकतो. धोरणात साखर कारखान्यांसाठी इथेनॉल निर्मितीसारख्या नव्या उपक्रमांना प्रोत्साहन देण्यात आलं आहे. त्यामुळे कारखान्यांना केवळ साखरेवरच अवलंबून न राहता इतर उत्पन्नाचे स्रोत मिळू शकतो. सहकारी विद्यापीठांमधून संस्थाचे कर्मचारी आधुनिक व्यवस्थापन, तंत्रज्ञान आणि डिजिटल कामकाजाचं प्रशिक्षण घेऊ शकतात. त्यामुळे संस्था अधिक कार्यक्षम होतील आणि तरुण पिढीला सहकार क्षेत्राकडे वळण्याची प्रेरणा मिळेल. तरीही धोरणात काही गंभीर बाबींकडे अद्याप लक्ष दिलेलं नाही. सहकारी संस्थांमधील राजकीय हस्तक्षेप हे गेल्या अनेक वर्षांपासून एक मोठं आव्हान आहे. संस्था कोण चालवणार, निधी कुठे खर्च होणार, कोणाला कर्ज द्यायचं हे अनेकदा निवडणुका व पक्षीय राजकारणानुसार ठरतं. त्यामुळे निर्णय पारदर्शक होत नाहीत आणि सामान्य सभासदांचा सहभागही मर्यादित राहतो. हे थांबवण्यासाठी स्वतंत्र देखरेख यंत्रणा, निवडणुका व कारभारात राजकीय हस्तक्षेप थांबवण्यासाठी ठोस कायदे करणं गरजेचं आहे. याशिवाय सहकारी बँकिंग क्षेत्रावर देखील कोणत्याही एकाच नियामक संस्थेचं स्पष्ट नियंत्रण नाही. काही बँका आरबीआयच्या अंतर्गत येतात, तर काही बँका सहकारी खात्याच्या. त्यामुळे अनेक बँका गोंधळात सापडतात आणि गैरव्यवहार उघडकीस येतो. ही स्थिती बदलण्यासाठी एकसंध आणि स्पष्ट नियामक व्यवस्था निर्माण करणं आवश्यक आहे. मल्टीस्टेट सहकारी संस्थांचा कायदा 2002 पासून अस्तित्वात असला तरी त्याची अंमलबजावणी अपुरी राहिली आहे. अशा संस्था जर मजबूत झाल्या तर त्या संपूर्ण देशभरात, अगदी आंतरराष्ट्रीय स्तरावरही काम करू शकतात. त्यामुळे सहकार क्षेत्राला जागतिक स्पर्धेत उतरता येईल. पण तोपर्यंत या संस्थांना आर्थिक पाठबळ, तांत्रिक ज्ञान आणि नियमांचे स्पष्ट मार्गदर्शन देणं गरजेचं आहे. सहकार धोरणाच्या यशासाठी केंद्र सरकारने केवळ एक योजना जाहीर करून थांबू नये, तर त्याची अंमलबजावणी राज्य आणि जिल्हा स्तरावर स्थानिक गरजेनुसार करावी लागेल. पश्चिम महाराष्ट्रात जसे साखर कारखाने व दूध संघ आहेत, तसेच इतर राज्यांमध्ये वेगवेगळ्या सहकारी रचना आहेत. त्यामुळे एकसंध धोरण सर्व ठिकाणी लागू न होता प्रादेशिक गरजांनुसार अंमलबजावणी हाच एक मार्ग यशाचा ठरू शकतो. अमूल, प्रवरानगर यांसारख्या सहकारी संस्थांनी चांगल्या कारभारामुळे देशात आणि परदेशातही नाव कमवलं आहे. त्याचा अभ्यास करून अशाच पद्धतीने पारदर्शक, सदस्य केंद्री आणि आधुनिक सहकारी संस्था उभारल्या गेल्या तर हे धोरण ग्रामीण भागाला आत्मनिर्भर आणि संपन्न करू शकतो. पण हे शक्य होण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार यांच्यात घनिष्ठ समन्वय, स्पष्ट जबाबदारी आणि तातडीची अंमलबजावणी गरजेची आहे. अखेर सहकार क्षेत्र हे केवळ संस्थांचं जाळं नाही, तर ग्रामीण लोकांच्या विश्वासाचं प्रतीक आहे. हे धोरण त्या विश्वासाला योग्य दिशा देण्याची संधी आहे. पण ही संधी वाया न जाऊ देण्यासाठी कृती देखील तितकीच ठोस आणि पारदर्शक हवी आहे. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.